त्या टाळी द्या. मैं तो भूल चली बाबू का. बाबू जगात जादू नाही. तुम्ही म्हणाल जळशील ना बे, माई जळण तुमची कायले जळू देता. आई उदोग
आई उदोग अंबाई तुझा उदोग,
उदो उदो अंबा माई, उदो उदो ग तुळजा माई.
उदो उदोग अंबाई उदो उदोग तुळजाई, उदो उदोग अंबाई.
बाबू अंधश्रद्धा निर्मूलन डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांना वंदन करतो बाबा.
आई उदोग उदोग अंबाई
अरे त्या बाईला बसा, बस बरं बाई, उभी नका राहू, बसून द्या.
बसा
बस झालं. पहा आता इकडे बायाईच्या लक्षात आलं काय, बाईचं नाव काढलं की माणसं किती पागल आहे. सर्व लेडीज इकडे आहेत तरी तुमची नियत.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम.
अरे तुकाराम महाराजांना लिहून ठेवलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्रिप्शन करा आणि व्हिडिओला शेअर करा.
मी तुम्हाला नाही म्हणत, तुम्ही तर सज्जन लोक आहात. मला तर तेहतीस कोटीतले देव इथंच दिसून राहिले. कांदा पिकवणारे, कष्ट करणारे, मेहनत करणारे. मी आपल्या मायबापांना, माझ्या माय मावल्या छोट्या थोड्याशाच जरी आहे पण जिव्हाळ्यानं कीर्तन ऐकायला तुम्ही उभे राहताय. तुमची साडी बाकी आहे, माय नातीच्या मागची बाई उभ्या राहा दे रे, म्हणजे सत्कार करू द्या ना.
हा, उभे राहा राहा.
अमूल्य वेळ दिला आणि तुम्ही महिला म्हणजे तुळशी आहे, चोवीस घंटे ऑक्सिजन देताना जी तुम्ही. मैं तुलसी तेरे आंगन की.
तेरे आंगन की मैं तुलसी.
तुम म्हणाल कीर्तनात हे साड्या वाट्याचा कार्यक्रम काय ते ऐका, पैसे वाट्याचा कार्यक्रम काय. मी शाळेत जाव तर माझ्या शाळेत माझ्या ड्रेसले खालू मागून दोन झाकणार आहे, म्हणजे फाटेर नाही. मी मला एका गुरुजीनं लाईनीतून बाहेर काढलं होतं, अपमान केला. मग गुरुजीले म्हटलं मी आत्महत्या करतो, इरीत जीव देतो. मग अपमान काऊन केला? तुले जर वाय म्हणे तुझे कपडे फाटेल आहेत, म्हटलं तुझ्या पगारातून गेलो. आता साने गुरुजी कुठे आहेत? नाणे गुरुजी पैदा झाले.
आता गुरुजी साने गुरुजी कमी आहे, नाणे गुरुजी फार पैदा झाले बाबू, म्हणून बिघडली परिस्थिती. म्हणून आम्हाला साने गुरुजी सारख्या गरज आहे. तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज हे आमचे गुरु महाराज आहेत. आम्हाला त्या गुरुजीची गरज आहे, कान फुकणाऱ्याची गरज नाही बाबू. मी अनेक चमत्कार करतो, ताव्यावर बसलो, एबीपी माझा तुम्ही चेक करा. एक महाराज ताव्यावर बसला होता, मग मी बसून दाखवलं. मी डोळ्याला पट्ट्या बांधून मोटरसायकल चालवतो, विस्तवून चालतो, काही नाही, चिवट्या बनवून नाही ते. पळत पळत गेलं की साडेतीन सेकंद चटका कमी लागते. आता मला जिभेले चटका काऊन नाही लागला? मी थुका घेतला जिभेवर आणि त्याच्यान ते लावलं म्हणून काही लागला नाही. आणि पायाला काऊन नाही लागला? साडेतीन सेकंद चटका लागत नाही. हा विज्ञानाचा नियम आहे. हे भविष्य सांगणं हे सर्व चेहऱ्यावर गेसिंग आहे. काही काही बाया महाराजले विचारतात, डॉक्टरजी बायको म्हणे महाराजांना विचारा ना माझ्याबद्दल. मा भाऊ म्हणे ते चिवट्या बनवून आहे ना बाई, आम्ही अगोदरच सांगतो, ज्योतिष पंचांग पाहती त्याच्या बायका विधवा का होती.
त्यांच्या बायका विधवा का होती, त्यांच्या बायका विधवा का.
बोला. पण तुम्ही आपण लोक गुलाम झालेले आहोत. मी गुलामीतून बाहेर काढण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांना बाहेर काढलं, पण आपण समजलं नाही. शंभर दिवस मेंढर होऊन जगल्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. त्याला किती दिवस दुसऱ्याचं ऐकता. हे माझं नाव माझ्या आईनं ठेवलं सत्यपाल, आणि तुम्ही मुलाचं नाव ठेवताना कोणा राशीवर आहे कोणाला विचारता? खरंच आहे, कोणाला विचार?
हा, बोला, बरोबर आहे. हा,
ब्राह्मणाला. पोरग कोणाचं?
आपलं
तुमचं. पैदा कोण केलं? तुम्ही केलं.
माय बापान.
मायनं नऊ महिने उद्योग ठेवलं, त्याचं नाव कोण ठेवलं? महाराज. तो होता काय दोन तीन दिवस? अरे गुलामीत जगणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव. पुढे जाऊ. आपलं लग्न लागलं, जनरल बोलतो, लग्न लागलं, माझं नाही, माझ्या लग्नाची सतरा मे, माझ्या भावाची सतरा मे. माय तिथं जे दोन हजार लग्न लावले तुकडोजी महाराजच्या पद्धतीने, अक्षिदा फेकल्या नाही. तुम्ही तांदूळ फेकता, हे कोण्या कायच्यात बसते तांदूळ फेका, फुलं टाका ना, फटाके फोडून प्रदूषण काय करता, पाणी येत नाही ना. म्हणून हे बदलवण्यासाठी परिवर्तन म्हणजे ग्रामगीता. हिंदीमध्ये ग्रामगीता आहे, संस्कृतमध्ये आहे, हे बंजारा भाषेत ग्रामगीता आहे. ते वसंतराव नाईक हे मराठी आहे, हिंदी आहे. हे आज आम्हाला याची गरज आहे भाऊ. आमचं जीवन तुकोबाची अभंग गाथा, तुकडोजी महाराजाची ग्रामगीता, ज्ञानेश्वरीचा अभ्यास तुकडोजी महाराजांनी केला. वारकरी दरवर्षी पंढरीला वारी होती तुकडोजी महाराजाची. ते मस्त म्हणतात ना महाराजचा अभंग, पंढरी जाऊ.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, प्युअर स्नान.
पूर्ण नको म्हणू, लवकर मायनस कर. पूर्ण म्हणशील तर तीन दिवस लागतील. हे शॉर्टकट मध्ये बरं. म्हणून बाबू डोक्यातल्या रुढ्या काढा. मायबाप मेल्यावर म्या केस दिले नाहीत मायच्या इम्मानानं केस नाही दिले. तुम्ही काय करता, मायबाप मेले की केसन गोदावरीत रामकुंडावर नेऊन टाकता, तिथं ते बसेलच आहेत. हो हा हो हा. बाप तुमचा मेला आणि पैसे तो कमावते. पुढे तर राहिलच. गाडगे बाबाचा आश्रम गोदावरीले रामकुंडाच्या जवळ आहे. मग गाडगे बाबा पाहून राहिले तर एक पंड्या ज्याचे मायबाप मेले त्याले असा करून घालता, हो महा हो. तांब्याचे भांडे, स्टीलचे भांडे नाही मागत, तांब्याचे. आणि पुरा माल डब्यात ठेवला ना, असा करत जाय तो पंड्या, हो महा हो, असा ठेवत जाय. मग गाडगे बाबाने विचारलं, हे असं काय करत? म्हणे असं केलं की याच्या बापाले स्वर्गात पोचते. मग गाडगे बाबानं गोदावरीतलं पाणी असं फेकणं सुरू केलं. तर तो पंड्या म्हणे, गाडगे बाबा हे पाणी कुठं फेकता? म्हणे अमरावती जिल्ह्यात गहू पेरला, मी इथून पाणी फेकतो. म्हणे. मग तो पंड्या म्हणे, एवढं अमरावती आहे पाचशे किलोमीटर नाशिक अमरावती, पाणी कसं काय जाईल, बिना पाईपाचं कसं जाईल? अबे म्हणे आता इथं तुमच्या इथं बंधारे बांधलेला आहे किती वर्षापासून ते पाण्याचे पाट, पण पाट त्या पाटात कधी पाणी पाहिलं? यासाठी माणसं असे निवडून द्या की पाटाले झिरा लागला पाहिजे, फाळून खाणारा पाहिजे बाबा. कसं तुम्हाला मालूम आहे ना ते कांद्याचे किती पैसे भेटले होते, किती कोटी पुऱ्या महाराष्ट्राले. चिल्लाय तीनशे पंच्याऐंशी कोटी. कशामुळं? चिल्लाएगा तो तर जाएगा, संगठन हो तो तर जाएगा, आणि हो अकेला तो डूब जाएगा. आमदारकीचे पगार एका झटक्यात काढतात, मानधन वाढवते, पगार नाही मानधन. खासदारकीची वाढतात, अवघेच वाढतात. शेतकऱ्याचे काऊन न वाढत? आपण एका जागी नाही ना. भीमा तुझ्या विचाराचे जरी पाच लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेच टोक.
न्यारेच टोक असत.
म्हणून उठा शेतकरी भाऊ,
उठा शेतकरी भाऊ,
आता दोन महिन्यात लवकर जागे होऊ.
आता जागे होऊ.
येत्या इलेक्शन मध्ये यायले झोडपा देऊ.
हो जिरा जिरा माझा जी.
सौ सोनारकीन एकच शेतकऱ्याची. म्हणून फक्त गुलामी टाळा. जसं लेकरू पैदा केलं मायबापानं, लेकराचा आपल्या आपले लग्न लागतात, तारीख कोण काढते? महाराज. महाराज काढते. सतरा वाजून बत्तीस मिनिट, एकवीस वाजून अडतीस मिनिट, डीजे वाजून राहिले चाळीस घंटे. लग्न सकाळचं दुपारी, एका नवरदेवाले हाकलून दिलं, नवरी दुसऱ्या संग दिली रवाना करून. मी माझ्या लग्नात तिथी नाही पाहिली, नवरदेव असतानाही भाषण केलं नाही. का त्याला बायको आपली, लग्नाले खर्च तुमचा, तारीख तो महाराज काढते. किती गुलामी आहे आपली, म्हणून आपण फेल झालो. मंदिर आपण बांधतो, मूर्तीची प्राण प्रतिष्ठेले त्याले बोलावतो, काहून? आपण वर्गणी दिली, आपण ठेवू मूर्ती देवाची. युगे अठ्ठावीस पुंडलिकानं विटेवर विट उभं केलं, भक्त पुंडलिकासाठी.
उभा राहिला विटेवरी.
पण आपली गुलामी काही बंद नाही. म्हणून माये बाबा मरण पावले, म्या केस नेले नाहीत, मा घरातल्या बायाईनं बांगड्या फोडल्या नाहीत, बांगड्या नाही, केस नाही, जुन्या रुढ्या काढून फेकल्या. आधुनिक विचारासोबत हे रजिस्टरच काढले मा आई वडिलाच्या निमित्तानं. आणि माई आई माई बायको मेली तर तिच्या निमित्तानं मी शंभर पोराईले कीर्तन शिकवतो पंधरा दिवस, एकवीस मे ते चार जून संस्कार शिबिर. काळाची गरज आहे, म्हणून डोक्यातल्या अंधश्रद्धा टाळा. अरे पत्नी तुमची, लग्नाची तारीख तुम्ही ठरवा ना. शेतीतलं बजेट पाहून पंचांगात आहे काय? तो महाराज विचारते पोराचं नाव काय ठेवू बाई, किती वाजून किती मिनिटानं झाला. त्याची माय काय घड्याळ घेऊन बसली होती.
म्हणून अंधविश्वास डोक्यातून काढा, जुन्या रूढ्या काढा आणि माणसावर प्रेम करा. माझा देव कुठं आहे? तुकडोजी महाराज म्हणतात माझा भगवंत माणसात आहे. भगतसिंगामध्ये देव आहे, महात्मा गांधीमध्ये देव आहे, शिवाजी महाराजात देव आहे, बाबासाहेब आंबेडकरात देव आहे, तुमच्यात देव आहे. शेतकऱ्यानं नाही केला पेरा तर काय खासान सोंग धतुरा, गहूच तयार नाही केले. म्हणून मायबापो आज माणसाची गरज आहे. गणेश भाऊच्या रूपानं, बच्चू भाऊच्या रूपानं, तुमच्या रूपानं माणसं भेटलेले आहेत. तुम्ही वादळा तुफानातील दिवे आम्ही हो.
तुफानातील दिवे.
आणि आजचं कीर्तन आजच नाही, इथं प्रबंध भूमी न्यूज चॅनल आज लाईव्ह कीर्तन चालू आहे. या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याची जागृती, शेतकऱ्याची जागृती त्याच्या चॅनलच्या माध्यमातून करत राहतात. दोन लाख सबस्क्रायबर आहेत भाऊ माझे. आतापर्यंत माझं कीर्तन कोणी युट्यूबवर दाखवते, एका चॅनलचे एक लाख दहा हजार युट्यूब सबस्क्राईब करतात, पण ते मला पैसे नाही भेटत. मी कोणालाही म्हणतो कोणी दाखवा, मला आजपर्यंत एक रुपया युट्यूबनं फेसबुकनं नाही दिला. उलट मा फेसबुक हॅक करण्यात आलं. एक लाख वीस हजार सबस्क्रायबर त्या फेसबुकवर होते, तर ते हॅक करण्यात आलं आणि बायाचे वाईट वाईट फोटो टाकले. मग S P office police station report दिला आणि बंद केलं. आता माझं नवीन युट्यूब आपल्या फेसबुक चॅनलवर आहे, सत्यपाल महाराज फेसबुक पेज आणि सत्यपाल महाराज युट्यूब. मग सबस्क्राईब करू नका, फक्त ऐका, कारण ऐकल्यानं अहो आनंद येऊन जाते. आणि तुमचे चेहरे पाहून सतत एकसारखे बसून आहे. तुमची ऐकायची इच्छा आहे काय? तुमच्यात कोणी पेत नाही, पण कोणी फुकट पाजली तवा, इलेक्शन असलं तवा, जो खाऊ.